नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महाडीबीटीवर आता फवारणी सोलार पंप हे योजना लागू केली आहे. त्यामध्ये शंभर टक्के अनुदान आहे. म्हणजेच तुम्हाला फवारणी पंप लॉटरीच्या स्वरूपात हा मिळणार आहे आणि जेव्हा तुम्हाला मिळेल त्यावेळेस तुम्हाला एकही रुपया न देता हा फवारणी पंप तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सो अगदी सोप्या पद्धतीमध्ये अर्ज कसा करायचा हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, ह्यासाठी डॉक्युमेंट अशा पद्धतीने लागतात. तुमचं आधार कार्ड लागतं, तुमचं सातबारा होल्डिंग आणि तुमचा फार्मर I D. हा फार्मर I D सगळ्यात महत्त्वाचा आहे. फार्मर I D लागतो आणि त्या फार्मर I डीला मोबाईल नंबर जो रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर लागतो. मित्रांनो, तुम्ही जर फार्मर I D काढली नसेल तर वर आय बटनवर दिलेला लिंक आहे, त्या लिंकला काढून तुम्ही फार्मर I D तुम्ही काढून घेऊ शकता. जर काढली असेल आणि तुमच्याकडे जर फार्मर I D number नसेल तर तो त्याचा पण व्हिडिओ I बटनवर आहे, ते तुम्ही पाहू शकता. तुमचा दोन्ही व्हिडिओचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो, ते तुम्ही पाहून त्यानंतर तुम्ही बनवून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अर्ज कसा करायचा याबद्दल माहिती आता ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असे दररोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही क्रोमला जाऊन mahadbt ह्या वेबसाईटला लॉग इन करायचं. मी माझ्या पी सी लॅपटॉपवर करतो, तुम्ही मोबाईल करा, दो दोन्हीकडे प्रोसेस सेम आहे. तिथे जाऊन दोन नंबरचा ऑप्शन आहे अग्रो लॉगिंग, याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. हा क्लि हा पॉपअप विंडो आहे, याला क्लोज करून घ्यायचं. क्लोज केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल बघा, इथं शेतकरी लॉगिंग आहे, त्याला इंटर I D दिसते, तिथे फार्मर I D तुमचा टाकून घ्यायचा आहे. फार्मर I D टाकून घेतल्यानंतर त्याला फार्मर I D टाकून घ्यायचं. चला फार्मर I D टाकून घेऊया. हे पहा, फार्मर I D टाकलेला आहे. ओ टी पी पाठवावर ह्याला क्लिक करायचं. ओ टी पी पाठवा क्लिक क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या ज्या प फार्मर I डीला मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज जातो. तशा प्रकारे तुम्हाला पॉपअप विंडो येतो. ते तुम्हाला ओके केल्यानंतर मोबाईलला तुमच्या ओ टी पी जातो, तो ओ टी पी इथं ते टाकून घ्यायचा आहे. त्याला ओ टी पी टाकून घेऊ. हे असा ओ टी पी येतो सहा अंकी. सहा अंकी ओ टी पी टाकल्यानंतर तो ओ टी पी तपासा याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्याच्यानंतर थोडं दोन मिनटं वेट करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे विंडोज ओपन होतो आहे. इथं हे अशा प्रकारे हे ओपन झाल्याच्यानंतर त्याला पॉपअप विंडो येतो, त्याला क्लो ओके करायचं आणि थोडं वरी स्क्रोल करून घ्यायचं. हे तुमची डिटेल येते, ही डिटेल तुम्ही ओके ह्या कंटिन्यू ह्या बटनाला खालच्या बटनाला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तिथं खाली विचारते तुमची कास्ट कोणती आहे, कास्ट कोणती असेल त्याच्यानुसार ते विचारते. तुम्ही ते खाली प्रोफाईल पहिले कंप्लीट ही कंप्लीट करून घ्यायची प्रोफाईल. तर कास्ट एस टी असेल, एस सी असेल तर ओके करायचं किंवा नाही म्हणून दुसरी असेल तर ओके करायचं. त्याच्यात अपंगत्व आहे का हे विचारते. अपंग असला तर ओके करायचं, नसलं तर नाही करायचं आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर असं हे कॅटेगरी आणि हे ओके होऊन झालं म्हणून येते. ते झाल्याच्यानंतर तुम्हाला तिथं वर दिसेल बघा, प्रोफाईल तुमची पूर्ण कंप्लीट झालेली आहे शंभर टक्के. ही प्रोफाईल तुमची पूर्ण कंप्लीट झाली तरच तुम्हाला पुढचा अर्ज करता येतो, अन्यथा करता येत नाही. त्यामुळे ही प्रोफाईल पहिले कंप्लीट करायची आणि साईडला घटकाचा अर्ज करा ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक विंडोज ओपन होते. तिथे तुम्हाला सगळ्यात वरचं आहे कृषी यांत्रिकरण, त्याला बाबी निवडा ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. ते क्लिक केल्यानंतर तुमचा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथे तुम्हाला ह्याच्यामध्ये मुख्य घटक हे इथं ऑप्शन दिसेल, याच्यात कृषी यंत्रे आणि अवजारे याला क्लिक करायचं. त्याच्यात दोन नंबर तपशील आहेत, त्या तपशीलमध्ये तुम्हाला याच्या निवडायचे मनुष्यचलित अवजारे, त्यानंतर यांत्रिक सामग्री ज्यामध्ये तुम्हाला निवडायचे पीक संरक्षण अवजारे, त्यानंतर खाली मशीनचा प्रकार, मशीनच्या प्रकारामध्ये तुम्हाला सौरचलित नाशिक पंप favarni pump ह्याला क्लिक केल्यानंतर या टर्म कंडिशनला तुम्हाला ओके करायचं आणि जतन करा ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर हे जतन झालं अशा प्रकारे तुम्हाला येऊ येऊन जाईल. त्याला ओके येस करायचं आणि पुढं वर खाली तुम्हाला परत त्या घटकाचा अर्ज करा ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतं. तिथं अर्ज सादर करा ह्या तुम्हाला बटनावर क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतं. हा जो पॉपअप विंडो आलेला आहे ह्याला ओके करायचं आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज पहा ह्या बटनावर क्लिक करायचं. तिथं तुम्ही केलेला अर्ज तुम्हाला दिसेल बघा. त्या दिसल्याच्यानंतर तुम्ही पाहायचं असेल तर अर्ज इथं पाहून घेऊ शकता किंवा इथं खाली टर्म अँड कंडिशनला अप्लाय करायचं आणि पे ॲप्लिकेशन फॉर्म याला इथं पेमेंट करायचं. तुम्हाला इथं पेमेंट एक करावं लागेल. इथं तुम्हाला तेवीस पॉईंट छ साठ रुपयाचं पेमेंट करायचं बघा. आता मेक पेमेंट ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारचे पेमेंटचे ऑप्शन येतात. तिथं I am P एसला ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पे फॉर हे तर क्लिक करून तिथं खाली तुम्हाला खाली झाला प्रोसेस टू पेमेंट हे इथं ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. तर अशा प्रकारे तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे पेमेंटचे ऑप्शन ओपन होतात. तिथे तुम्हाला कोणत्या प्रकारे तुम्ही करू शकता. यू पी आयनं करायचं असेल तर यू पी आयचं करू शकता, भीम यू पी आयचं, किंवा तिथं गुगल क्यू आर कोडच्या थ्रू तुम्ही करू शकता. तुम्ही त्याला क्यू आर कोडच्या थ्रू करायचं असेल तर क्यू आर कोड करायचा आणि बी क्लिक भीम यू पी I click करून त्याला पुढं पे करायचं. हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि तुम्हाला पेमेंट ते सक्सेसफुली होईल.
मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधून पेमेंट केल्याच्यानंतर त्याला काही बटन वगैरे कसल्याही प्रकारचं दाबायचं नाही, काही नाही, तसंच ठेवायचं. ऑटोमॅटिक विंडोज रिफ्रेश होऊन त्या ठिकाणी ओपन होतं आहे. तोपर्यंत त्याला काही हात लावायचा नाही, काही नाही. अशा प्रकारे तुमचं ओपन होतं आहे. ओपन झाल्याच्यानंतर तुम्ही झालेल्या पेमेंटची तुम्ही रिसिप्ट तुम्ही घेऊ शकता. असा तुम्हाला मॅसेज पण येईल. तो मॅसेज आल्यानंतर तुमचं सक्सेसफुली झालं म्हणून तुमच्या मोबाईलवर पण मॅसेज जाईल तो. त्यानंतर तुम्हाला ह्याची पावती कशी डाउनलोड करायची हे सांगतो. इथं घटकाचा इतिहास दिसतंय, ह्याला क्लिक करायचं. मग अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतं. त्यानंतर लागू केलेले घटक ह्या बटनावर तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आणि थोडा वेळ वेट करायचं, तिथं ऑटोमॅटिक येते. हे पहा, अशा प्रकारे येते. इथे तुम्हाला केलेले अर्ज पाहता येतात. तिथं पावती दिसते, ती पावती तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आणि ती प्रिंट घ्यायची असली तर प्रिंट घ्यायची किंवा सेव्ह करून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवून द्यायचं. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करता येतो. ते खूप सोप्या पद्धतीचा अर्ज आहे हा. तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण करू शकता. काही अडचण आलीच तर कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला लगेच उत्तर दिलं जाईल. मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.